solkadhiबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल. आपल्यापैकी अनेक जण solkadhi घरी तयार करत असतील आणि पितही असतील. खास करून उन्हाळ्यात तर थंडगार solkadhi पिण्याची मजाच वेगळी असते. मात्र ही solkadhi फक्त मजेपुरती मर्यादित नसून त्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात. आज आपण बघणार आहोत solkadhi पिण्याचे काही फायदे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. solkadhi पिण्याचा पहिला फायदा आहे शरीराला थंडावा मिळतो. solkadhi हे एक थंड पेय आहे. ताकाप्रमाणेच solkadhi पिण्यामुळे आपलं शरीर थंड होतं. उन्हाळ्यात बाहेरची उष्णता आणि शरीरातील उष्णतेला solkadhi मारक असते, त्यामुळे solkadhi पिण्यामुळे शरीराला एक प्रकारचा थंडावा मिळतो. उन्हाळा सुसह्य होतो आणि उष्णतेचा त्रासही होतो. ॲसिडिटीवर गुणकारी. जेवणात मसालेदार किंवा खूप तिखट जळजळीत पदार्थ असले की आपल्याला ॲसिडिटी होते, पोटात जळजळ होते, करपट ढेकरा येतात. अशा वेळी त्यावर उतारा म्हणून आपण solkadhi पिऊ शकतो. solkadhi थंड तर असतेच, पण त्याबरोबर पित्त शामक आणि पाचकही असते. म्हणून solkadhi पिण्यामुळे ॲसिडिटी, जळजळ, करपट ढेकरा असे त्रास होत नाहीत. खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होतं आणि आपलं पोटही थंड होतं. पचन सुधारतं. solkadhi पाचक असते. सोलकडीमध्ये कोकम आणि नारळ असे दोन्ही पदार्थ असतात जे आरोग्याला अतिशय लाभदायक असतात. कोकमामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे पचन सुधारण्यासाठी आणि पोट साफ राहण्यासाठी उपयोगी असतात. म्हणूनच जड आहार घेतल्यावर सोलकडीसारख्या पाचक पदार्थाचा जेवणात समावेश करणं आवश्यक आहे. रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. कोकमातील अँटीऑक्सिडंट्स ॲलर्जीचा धोका कमी करण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत करतात. सोलकडीमध्ये आलं आणि लसणाचा समावेश असल्याने सर्दी, मळमळ तसंच पचनक्रियेत बिघाड झाल्याने वाढणारी अस्वस्थता कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यास मदत होते. मेंदूला चालना मिळते. अपचनाचा त्रास कमी करण्याबरोबरच कोकम मेंदूच्या कार्याला चालना देण्यासही मदत करतं. त्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता या शारीरिक त्रासांबरोबरच मनावरील ताण हलका होण्यास मदत होते. त्यामुळे झोपही चांगली लागते. मधुमेहींना फायदेशीर. कोकमामध्ये असणारे काही घटक रक्तातल्या साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतात आणि त्यामुळे साखरेमध्ये होणारा चढ उतार नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तसंच solkadhi पिण्यामुळे कोलेस्ट्रॉल सुद्धा हळूहळू कमी होतं, त्यामुळे हृदयविकाराचा वाढणारा धोकाही नियंत्रित ठेवण्यास मदत होते. म्हणूनच जेवणानंतर मधुमेह असणाऱ्यांनी सुद्धा solkadhi पिणं फायदेशीर आहे. मात्र जास्त प्रमाणात solkadhi पिण्यामुळे तोटे सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे solkadhi पिताना त्रास होणार नाही एवढ्या प्रमाणात ती प्यावी. तसंच खास करून मधुमेह असणाऱ्यांनी त्याचा जर त्रास होत असेल तर solkadhi डॉक्टरांच्या सल्ल्याने प्यावी. Anti ageing. नारळ आणि कोकमातील अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेचं आरोग्य खुलवण्यास आणि त्वचा अधिक सतेज करण्यासाठी मदत होते. तसंच solkadhi नियमित पिण्यामुळे वयोमानानुसार त्वचेवर जे परिणाम होतात त्याचं प्रमाण कमी होतं किंवा त्या प्रक्रियेचा वेग मंदावतो. थोडक्यात एजिंगची प्रक्रिया थोडी पुढे ढकलण्यास मदत होते. परिणामी चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या येण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्वचा टवटवीत राहते.
आरोग्य सुधारतं. solkadhi हे कोकम आणि नारळाच्या दुधाचं मिश्रण असतं, त्यामुळे कोकम आणि नारळातील आरोग्यदायी गुणधर्म आपलं आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर ठरतात. कोकमामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि डायटरी फायबर्स तसंच मॅग्नेशियम, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम हे घटक मुबलक प्रमाणात असतात, ज्यांचा आपलं शरीराचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी उपयोग होतो. शरीर हायड्रेटेड राहतं. हायड्रेटेड असणे म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी योग्य प्रमाणात असणे. solkadhi मुळातच थंड असते, त्यामुळे खास करून उन्हाळ्यात नियमित solkadhi पिण्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी योग्य ती राखली जाते, त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होत नाही. उष्णतेचा त्रास किंवा दाह कमी होतो, त्यामुळे जेवणानंतर सोलकडीचा आस्वाद घेणं अधिक फायदेशीर आहे. मात्र solkadhi पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात पिणं थोडंसं हानिकारक किंवा त्रासदायक ठरू शकतं, कारण solkadhi थंड असल्यामुळे पावसाळी किंवा थंडीच्या दिवसात सर्दी, कफ असे त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात solkadhi पिणं टाळावं किंवा सोसत असेल तरच प्यावी. तसंच तुम्हाला कोकम किंवा नारळ या पदार्थांची ॲलर्जी असेल किंवा त्याचा त्रास होत असेल तरीसुद्धा solkadhi पिणं टाळावं, कारण solkadhi हे कोकम आणि नारळाच्या दुधाचं मिश्रण असतं आणि solkadhi नेहमी योग्य प्रमाणात प्यावी, म्हणजे अतिप्रमाणात किंवा खूप जास्त पिऊ नये, म्हणजे त्याचा त्रास होणार नाही. तर मंडळी, हे होते solkadhi पिण्याचे काही फायदे. आपल्याला सोलकडीचे अजून काही फायदे माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.